माऊली.
जय हरी माऊली.
जय हरी. तर माऊली, आता हे जे काम आहे, पारंपरिक काम तुम्ही करताय, किती वर्षापासून करताय का, आम्हाला जरा माहिती सांगा.
आम्ही जवळजवळ 70 वर्षापासून करतो.
70 वर्ष झाले.
हं.
बरं, आता बैल बनवताय, आता पोळा आलाय पुढे, नाही का?
हा.
तर आताच्या काळामध्ये आता मागणी आणि काय तुम्हाला काय वाटतं, काय फरक झाला आहे?
मातीच्या बैलात जास्त मागणी आहे.
सध्या मागणी आहे अजूनही?
हा, अजूनही टिकून.
टिकून आहे. पण आता या म्हणजे बऱ्याच परिसरात मला पहिल्यांदा तुम्ही दिसले जे हाताने बनवताय.
हा, बरोबर आहे.
हां हां, काय सांगशाल?
आम्ही जो पूर्वीपासून आलेली कला आहे, ही पारंपरिक जपत आलो.
तुम्ही टिकवली ती.
टिकवली.
मग तुम्ही वर्षभरात काय काय वस्तू बनवतात जरा आम्हाला सांगा.
आता हे बैल, मडके, हे सगळ्या वस्तू बनवल्या जातात.
हां, हो ना.
हं.
मग आता हे बैल बनतील पोळ्याचे, त्याच्यानंतर काय बनवशाल?
हा. पण त्या बरोबर.
पणत्या बनवशाल दिवाळीच्या. त्यानंतर काय येतं?
घट.
घट येईल नाही का?
हं.
मग तो संक्रांतीचा घट म्हणा की पुढे
हा, पुढे याचा नवरात्राचा.
नाही, नवरात्राचं कर.
नवरात्रीचा घट येईल. हा बरोबर, नवरात्राचा घट.
हं. हं.
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर हे दिव
दिवाळी, पंत्या.
दिवाळीच्या पणत्या, पणत्यानंतर
हं. पण त्यानंतर तीळ संक्रांत, मकर संक्रांतीचे बारीक बोळके.
हां बारीक बोळके बनवतात.
हं.
बरोबर बरोबर, ते दिवाळीला पण काही लागतात.
हा, दिवाळीला.
हा, बरोबर.
बरोबर, ते म्हणजे ॲडिशनल बनवतात.
हं.
त्याच्यानंतर
अक्षय तृतीयाला.
घट बनवणार मग ते
नाही नाही, केळ्या,
केळ्या केळ्या.
केळ्या का कराकेळी म्हणतो आपण त्या, कराकेळी बनवणार.
कराकेळी. हं.
म्हणजे असं वर्षभराचं नियोजन तुमचं असतं.
चालू राहत.
आणि पाण्याचे पण मग विविध आता इथं दिसत आहे का, म्हणजे घागरी आहे सुंदर सुंदर वेगवेगळ्या, सर्व इथं हँडमेड आहे का कशा आहे त्या?
हां. हँडमेड आहे.
हा ना, सर्व तुम्ही इथं बनवतात.
हं. हा.
भट्टी पण इथं जवळ लावतात.
हा.
हो ना.
हं.
मग बाकी मागे चुली पण दिसत आहे तुमच्या.
चुली बी बनवतो.
हो ना, मातीच्या चुली.
हं. हां.
मग <clears throat> तुम्हाला आता म्हणजे ताई पण, आजी पण तुम्हाला मदत करत आहे, त्यांचं पण पाहिले कंटिन्यू.
हं.
काय सांगशाल आजी, तुम्ही कशी मदत करता?
हे जेवढं आपल्याला बनवतात तेवढं बनवतो आपण.
हो ना, दररोज डेली
हम्म. हे बाकीचा माल भरून घेतो.
काही भरून घेता.
हा.
आणि शेजारी तुम्ही काही ॲटोमॅटिक मोल्ड पण आणलेले प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे
हा.
हा, बैल तयार करायसाठी.
बैल तयार करण्यासाठी, त्या म्हणजे त्या साच्यामध्ये तुम्ही ते पण काही मागणी असते त्यानुसार.
ते करतो.
ते पण करतोय.
हो ना, बरं.
हं, हं.
पण ज्याला जशी मागणी असेल तशा तयार करायला.
ते माल तयार केला जातो.
विक्रीचं कसं करता तुम्ही?
विक्रीचे हे आपलं दुकान टाकलेले आहे, इथे ते गिऱ्हाईक येतात.
इथंच डायरेक्ट या स्पॉटवर त्यांनी घेऊन जातं आहे ना?
डायरेक्ट गिऱ्हाईक घेऊन जाते. हं.
बरं, म्हणजे लोकली विक्री विक्री होते का काही दुसरे जण पण उचलतात?
काही नाही, लोकल इथे विक्री जास्त होती.
हो ना, बरं बरं.
हं.
दुसऱ्या लोकांना नाही, आपणच भरून घेतोय ना.
हं. हं. हा.
हां,
हं.
आपणच भरून घेतोय ना.
हा, काय.
अच्छा, आपणच तयार माल दुसरीकडून घेऊन येतो, आपल्यालाच पुरत नाही,
हा, घेऊन येतो.
हं.
म्हणजे आपलं बनवलेला सोडून तुम्हाला अजून आणावं लागतो.
आपल्यालाच पुरत. अजून आणावं लागतं.
हो ना, खूप छान.
हम्म.
ओम शांती.
आम्हाला जी तुम्ही मुलाखत दिली त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या व्यवसायास पुन्हा उत्तरोत्तर प्रगती हो हीच आमची अपेक्षा आहे.
जय हिंद.
जय हिंद. जय हरी माऊली.
जय हिंद.